नाशिकमध्ये प्रजासत्ताक दिनाचा उत्साह शिगेला पोहोचला आहे. सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी नाशिक शहरात एक भव्य आणि सन्माननीय ध्वजारोहण सोहळा आयोजित करण्यात आला आहे. या सोहळ्यास नाशिकचे पोलीस आयुक्त माननीय संदीप कर्णिक, नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक माननीय बाळासाहेब पाटील, तसेच सुप्रसिद्ध अभिनेते आणि महाराष्ट्राची हास्य जत्रा फेम माननीय समीर चौघुले आणि सुप्रसिद्ध अभिनेते माननीय डॉक्टर गिरीष ओक यांची प्रमुख उपस्थिती लाभणार आहे. छत्रपती शिवाजी मार्केट शॉपिंग सेंटर, जुने सिडको परिसरात सकाळी ठीक सात वाजता हा ध्वजारोहण समारंभ पार पडणार आहे. याच ऐतिहासिक प्रसंगी राष्ट्रध्वजास मानवंदना देण्यासाठी नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे, असे आवाहन आयोजक सामाजिक कार्यकर्ते किरण शरदराव भालेराव यांनी केले आहे. प्रजासत्ताक दिनाच्या पार्श्वभूमीवर नाशिकमध्ये देशभक्तीचा जागर पाहायला मिळणार आहे.
आपले मित्र किरण भालेराव हे छत्रपती शिवाजी मार्केट, जुना सिडको या ठिकाणी ध्वजारोहणाचा कार्यक्रम आहे. आपण सर्वांनी अवश्य यावं. आम्ही त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहोत. किरण भालेरावजींना या उपक्रमाबद्दल खूप शुभेच्छा.
नमस्कार मंडळी, मी समीर चौघुले. सव्वीस जानेवारी म्हणजे आपल्या प्रिय भारताचा प्रजासत्ताक दिन. या प्रसंगी आम्ही कलावंत नेहमीच मानवंदना देत असतो. चला, यावर्षी आपण सगळे मिळून आपल्या या पवित्र संविधानाचा सन्मान करूया आणि आपल्या तिरंग्याला मानवंदना देऊया. ध्वजारोहण समारंभ होणार आहे सव्वीस जानेवारी. ठिकाण आहे छत्रपती शिवाजी महाराज मार्केट शॉपिंग सेंटर, जुने सिडको, नाशिक. वेळ सकाळी सात वाजता. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी डॉक्टर गिरीष ओक. आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे, दिनांक सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन. तुम्ही येताय ना? ध्वजारोहणाचं ठिकाण आहे छत्रपती शिवाजी मार्केट, जुनं सिडको, नाशिक नऊ, सकाळी सात वाजता.
नमस्कार, मी बाळासाहेब पाटील, पोलीस अधीक्षक, नाशिक ग्रामीण. आपले मित्र किरण भालेराव हे प्रत्येक वर्षी तिरंग्याच्या सन्मानार्थ नाशिकमध्ये कलात्मक मानवंदना हा कार्यक्रम प्रत्येक वर्षी करत असतात. छत्रपती शिवाजी मार्केट, जुने सिडको या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित केला आहे. मी यामध्ये सहभागी होणार आहे. आपण सर्वांनी यामध्ये सहभागी व्हावं हेच आग्रहाचं आमंत्रण. जय हिंद, जय महाराष्ट्र.